अं, पेरू बागेमध्ये ना जेव्हा आपण छाटणी करत असतो ना, तर हे अं, ह्या म्हणजे तुमच्या ज्या पेन्सिल काड्या राहत्या का, त्याची एकदम काळजी, ते काढले नाही गेलं पाहिजे.
हो, पेन्सिल काढ्या. पेन्सिल म्हणजे घ्या ना, ही साईज
हा, आता तुम्ही छाटणी करत असताना काय काळजी घ्यायची माहिती आहे का? दोन अडीच फूट हाईट, हा खालून खालून दोन अडीच फुटाची हाईट, मग त्याच्या
हाईट. हा, आपली खालून दोन अडीच. बरोबर, ओके. हं.
हं? मग आता इथे ती हाईट बसते समजा.
बसते वरंब्यावरून का खालून घ्यायची?
हा, वरांब्यावरून.
बरं. हं, हं.
हं?
हे कच्चं पक्क कापायचं ना इथून?
नाही, तसं काही नाही. इथं सुरुवातीला आहे ना तुमचा हाईट मेंटेन करते.
हं.
आता काय आपण मी आताचा विषय काय चालू आहे, फक्त हाईटचा विषय चालू आहे.
बरं बरं, म्हणजे सेम कापायचं एका लेवलला.
हा, मी इथे याला वाढायचं, ही गोलाईमध्ये पण येते.
हं. हा, याला हां येतं.
हा, आता हीच हाईटला धरा.
बरोबर.
हं?
हो.
हे एकदम एकदम म्हणजे एकदम. आता इथे बी गोलाईचा विषय आहे. आता समजा हा गोल आलं पाहिजे.
हा, असं गोल हे सारखं आलं पाहिजे खाली.
येस, जसं आपण डाळिंबाची छाटणी पहिले गोलाई देऊन घेतो.
हं, हं, हं. हो हो हो.
आता आपलं रान किती महिन्याचं झालंय सर?
आठ महिने झालंय. सांगतो मी तुम्हाला बघून लगेच एक्झॅक्ट सांगतो दिवस एकदम परफेक्ट.
ओके. आता हे बघा, आता हे समजा हे गबाळ जे निघताय ना, हे इथं टाकायचंय.
हां, वरंब्यावर.
हा, हे वरंब्यावर टाकायचंय, म्हणजे जेणेकरून ते त्याचा वेळ आपल्याला पुढं खत होईल आणि तुमचं उन्हाळ्याची सावली पण होणार आहे.
बरोबर, त्याचं खत होईल ना. बरोबर. आठ महिने आणि पंचवीस दिवस झाले.
प्लॉट तर भारी झालाय हो, सुपर एकदम.
आठ महिने कंप्लीट पंचवीस, एकवीस मार्चची लागवड आहे. एकवीस मार्च.
एकवीस मार्च आहे का?
हो, मार्च, एकवीस मार्च म्हणजे आठ महिने पंचवीस दिवस कंप्लीट झाले. म्हणजे आता पाच दिवस नऊ महिने होतील त्याला. छाटणी योग्य आहे का मग नऊ महिने आठ नऊ?
हा, एकदम मग एकदम योग्य आहे ना सर.
आणि आपल्याला पन्नास साठ पेरू तरी आले पाहिजे झाडावर.
अहो, तुम्ही याला सगळं कॅल्क्युलेशन करून दाखवतो किती किती फळ येणार काय.
चाळीस चाळीस पन्नास चाळीस पन्नास. आता ही कच्ची असली तरी काही नाही याचं, काही नाही विषय.
काहीच नाही, कच्ची पक्कीचा काही विषय नाही. हाईटला फक्त तुम्ही जेव्हा हाईटला आहे ना तुमचं दोन फूट यायला पाहिजे, मग त्यावेळेस काही विचार नको.
हाईट. हां हां, बरोबर बरोबर. इथं कापावं लागेल, इथे घ्यावं लागेल.
हो,
हम्म. असं झाड डेरेदार दिसलं पाहिजे ना.
बस. झाड डेरेदार दिसलं पाहिजे. आणि समजा इन केस आता खाली ना, आता काही काड्या बा छोट्या बी काड्या राहत्या अशा एवढ्या, मग त्याचा शेंडा मारायचा फक्त.
ते कापून टाकू नाही तर.
दोन त्याला दोन डोळे बी असले ना तरी चालते.
बरं, शेंडा मार. हां, बरं.
अशी तुमच्या या हिशोबाने कधी छाटणीचं प्लॅनिंग आहे तुमचं?
आता उद्या परवापासून माझा डोस टाकणं चालू होईल. याला खड्डे खाणायचे.
Basal dose.
हा, खड्डे खाणायचे.
ओके
त्याच्यात मी ओरिजिनो, निंबोळी पेंड नऊ चोवीस चोवीस सुपर सिंगल सुपर फॉस्फेट.
ओके. हम्म, मायक्रोन्यूटन घेणार असाल त्याच्यात सिंगल सुपर फॉस्फेट नका घेऊ, कच्चं फॉस्फेट राहतं.
हम्म.
सिंगल सुपर फॉस्फेट हे तुम्ही कशासोबत घ्या माहिती का?
कशाबरोबर?
शेणखतासोबत घ्या.
शेणखत नाही टाकणार मी.
हा, मग ते सुपर फॉस्फेटचा नका विषय ठेवू त्याच्यात.
ओरिजिनो घेणार आहे, ओरिजिनो.
हा, ओरिजिनो घ्या. परत त्याच्यात ग्रँड फीड येतं आहे. त्याच्यात ग्रँड फीडमध्ये ना तुमचं काय असतं माहिती आहे का? ऑर्गॅनिक कार्बन असतोय, सेंद्रिय कर्ब असतोय.
अच्छा.
म्हणजे याला सगळ्यात जास्त गरज कसली माहिती आहे का? सेंद्रिय कर्ब, ऑर्गॅनिक कार्बनची.
सेंद्रिय ऑर्गॅनिक कार्बन.
म्हणजे वाटलं तुम्ही दहा सव्वीस शंभर किलो आहे ना, ते पन्नासच किलो घ्या, पण तुमचं ते ग्रँड फीड येतं आहे ना, ते तुमचं तीस ऑर्गॅनिक कार्बन आहे, सेंद्रिय कर्ब आहे, जमिनीचा पी एच कमी करते, बुरशीनाशक आहे.
ग्रँड फील्ड म्हणजे काय आहे? गोण्या येत्या का त्याच्या?
हा, दहा किलोची बकेट येतील.
दहा किलोची.
या ह्या हिशोबाने तुमची छाटणी झाली पाहिजे सर.
हा, असं डेरेदार दिसलं पाहिजे. या.